स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये असा आवडता विषय मी घेऊन आलेली आहे. बघा, कोणाला वाटत नाही आपलं स्वतःचं घर व्हावं. आज आपण जेव्हा भाड्याच्या घरात राहतो तेव्हा आपण आपल्या स्वतःच्या घराबद्दल खूप स्वप्न अशी तयार करतो की माझं घर असं असेल, माझं घर तसं असेल, मी माझ्या घराला असं ठेवेल, मी माझ्या घरात ह्या गोष्टी करेल, मी माझ्या घरात त्या गोष्टी करेल, असा खूप गोष्टी आपण करतो. जेव्हा एखाद्याच्या घरी आपण जातो तेव्हा त्याच्या घरातली सजावट बघून, त्यांच्या घरातल्या त्या वस्तू बघून आपल्यालाही असं वाटतं की हो, माझंही घर जेव्हा होईल तेव्हा मी माझ्या घरात ह्या ह्या गोष्टी करेल, असं असं करेल, हे करेल, ते करेल, माझ्यासाठी एक म्हणजे माझी जी रूम असेल त्यामध्ये मी असं करेल, माझ्या स्वयंपाकघरात मी असं करेल. म्हणजे आपली स्वप्न आहे ना, ती स्वप्न खूप छान असतात. कारण कसं असतं ना, स्वप्न ही आपणच पूर्ण करावी. सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे स्वप्न बघावी. मी आज एक गोष्ट शिकले, मला आज आम्हाला ही एक गोष्ट तुमच्याशी ती पण शेअर करायची आहे की जर एखादी वस्तू तुमच्यासाठी बनलेली नाही आहे ना, तर तुम्ही सारखं त्यामध्ये जर का तुम तुम्हाला नाही म्हणून किंवा तुमचा कॉन्फिडन्स तिथे जर का जास्ती नाही आहे, असं वाटतं की नाही ही गोष्ट नाही मी बेअर करू शकत, तर त्यावेळेस ना तुम्ही ती गोष्ट करू नका. एकदा करून बघितली, दुसऱ्यांदा बघितली, तिसऱ्यांदा बघितली, चौथ्यांदा बघितली, पाचव्यांदा जरी बघितली, पण सहाव्यांदा जर का ती गोष्ट परत येत असेल तुमच्याकडे तर ती गोष्ट करू नका. त्याच्यापेक्षा वेगळा काहीतरी मार्ग काढा, कारण त्याच्यापेक्षा वेगळा जर का मार्ग तुमच्यासाठी असेल तर तेच कायमस्वरूपी आणि चांगल्या रीतीने जर का केलं तर नक्की तुम्हाला त्यामध्ये रिझल्ट भेटतील. तसेच आपले कर्म असतात. आता समजा आपल्याला आपल्याला घर घ्यायचं तर आपल्याला स्वप्न बघणं सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे. मी माझं स्वतःचं सांगते. स्वतः म्हणजे मला जेव्हा घर घ्यायचं होतं, म्हणजे आम्ही जेव्हा ठरवलं, मी आणि माझ्या नव नवऱ्याने, म्हणजे आम्ही जेव्हा ठरवलं की आता आपल्याला नवं घर घ्यायचं आहे तर ते कसं असावं ते तसं ठरवलं. मग त्यामध्ये कॉम्प्रोमाइज नको की टू बी एच केच पाहिजे, तर टू बी एच के मी शोधले, पण आम्ही मी सॅटिस्फाईड नव्हते, कारण मला थ्री बी एच के हवा होता. कारण आम्ही बोल म्हणजे माझ्या डोक्यातच मी ते केलं होतं की नाही थ्री बी एच केच पाहिजे. का थ्री बी एच के पाहिजे? एक आपली रूम, एक आपले जे मोठे असतात म्हणजे सासू सासऱ्यांची रूम, एक मुलांची रूम, एक आपली स्वतःची रूम, मग त्यामध्येच म्हणजे कसं वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण करू शकतो. किंवा आता तर कसं आहे, मुलं लहान होती तेव्हा, त्यामुळे जी मुलांची रूम आहे त्याच्यामध्येच मला एक छान ईशान्य कोपरा मिळाला ज्यामध्ये मी देवघर केलं. म्हणजे अशी खूप स्वप्न असतात बघा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये किती आपला जीव अडकलेला असतो, त्यामुळे आपण ह्या गोष्टी खूप करतो. तर तुम्हाला सांगते, खूप जण सांगतात हे करा, ते करा, असं करा, तसं करा, पण आपल्याकडनं काही त्या गोष्टी होत नाही. आणि जर झालं नाही तर आपण तिथेच थकून जातो, हारून जातो आणि म्हणतो की यार ही गोष्ट माझ्या नशिबात नाही आहे म्हणून नाही. पण असं नाही आहे, नशिबात तुमची गोष्ट नसेल तर ती ओढून कशी घ्यायची आणि म्हणजे म्हणतो ना की ती कशी काढायची हे तुमच्या हातात तुम्हाला माहिती पाहिजे. दिवस रात्र एक करा, काही करा, कितीही झटा म्हणजे काही करा, पण ती गोष्ट तुमची झालीच पाहिजे. त्यासाठी थोडेसे कष्ट सुरुवातीला घ्यावे लागतील, थोडासा त्रास भोगावा लागेल, पण नंतर ती तुमची होणारच. हा माझा स्व अनुभव आहे.
त्यामुळे मी तुम्हाला सांगते की कुठली गोष्ट घेण्यासाठी आधी त्याच्या मागे लागा. त्याच्या मागे इतकं लागा ना की त्या ती सिच्युएशन कंटाळली पाहिजे की नाही, अरे ही आपला पिच्छा सोडत नाही, जाऊ दे हिला हिचं घर देऊन टाकूया, असं तर सिच्युएशननी केलं पाहिजे. जसं आपण माणसांबरोबर करतो तसं करायचं. तर तुम्हाला मी आज एक आज उपाय जे सांगणार आहे ते खूप साधे सोपे उपाय आहे, आपले रेग्युलर उपाय आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाचा उपायसुद्धा मी सांगणार आहे. तो उपाय जर का तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला शंभर नाही एकशे एक टक्का रिझल्ट तिथे मिळेल. कारण हे जे उपाय आहे हे टोटक्यांमधले उपाय आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये थोडासा रिझल्ट असा वेगळा मिळतो, पण छान मिळतो. कारण आपल्या मागचे जे कर्मभोग असतात त्यातनंही आपल्याला निघावं लागतं, त्यामुळे थोडासा त्रास सहन करावा लागतो. आता मी ज्या घरात राहतेय ते घर मला माझे लग्न झाल्यावर सात ते आठ वर्षांनी मला मिळालं. म्हणजे बघा, काही गोष्टी असतात, असे खूप जण आहेत ज्यांना वीस वीस वर्ष होऊन जातं तरी त्यांचं स्वतःचं घर होत नाही. त्यामुळे कसं असतं, मी असं म्हणत नाही की हे झालं, पण तरीसुद्धा सॅटिस्फॅक्शन, आता घर जरी असेल तर बाकीच्या गोष्टींचं सॅटिस्फॅक्शन नसतं. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, चला मी तुम्हाला उपाय सांगते काय करायचं आहे काय नाही. तर बघा, तुम्हाला मी उपाय जो सांगणार आहे त्यातला सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपल्या देवांचा उपाय आहे. तो उपाय जर का केला तर कोणत्याही गोष्टींची सुरुवात आपण काय करतो, गणेशाने करतो. कुठलीही गोष्टींची कुठल्याही ह्याचा उपाय जो असतो किंवा कोणत्याही गोष्टींची आपण सुरुवात जी असते ते गणेशापासून करतो, म्हणजे गणपतीपासून करतो. तर जो उपाय आहे त्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात आधी पॉझिटिव्ह व्हायचं की हो माझं घर होणार, आज नाही उद्या नाही, एक वर्षाने, दोन वर्षांनी, पाच वर्षांनी, पण माझं घर होणार. त्यासाठी मेहनत मी करत राहणार. फक्त उपाय केल्याने होणार आहे का? नाही. मेहनत करत राहायची आहे, कर्म करत राहायचे, साठा आपला वाढवत राहायचा आहे, पैशांचा पण, चांगल्या कर्मांचा पण, त्या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर उपाय आणि सेवाही करत राहायच्या. आता उपाय काय करायचा? पहिला उपाय, गणपतीला साकडं घालायचंय की हे गणराया, तुझ्याकडे सगळ्यात आधी आम्ही काय येतो का, तर तुझ्यापासून कुठलीही गोष्टीची सुरुवात करावी. आमचे संकट हरून घे, आमच्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण कर, आणि तू विघ्न दूर करणारा आहे, विघ्नहर्ता आहे. त्यामुळे जे आमचा मार्ग आहे ते आम्हाला सहजासहजी भलेही तू देऊ नको, पण मध्ये येणारे विघ्न आहे ते कमी कर. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, ही पहिल्या दिवशी तुम्हाला करायची. आणि रोज रोज तुम्हाला सांगते, रोज देवासमोर एक ग्लास पाणी ठेवायचं. एक ग्लास पाणी कपभर ठेवा, ग्लासभर ठेवा, कसंही ठेवा. एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. एकवीस वेळा अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तुम्ही ते अथर्व शीर्ष जे आहे ते तुम्हाला रोज म्हणजे रोज म्हणायचं आहे, एकवीस वेळाच म्हणायचं आहे. मग तुम्ही ते पाच दिवस करा, सात दिवस करा, अकरा दिवस करा, हे तुमच्यावर हे तुमच्यावर नाही आहे. हे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
पण दिवसभरात तुम्हाला सकाळी करा, संध्याकाळी करा, एकवीस वेळा तुम्हाला पाच ते सात मिनिटं लागतात एका अथर्वशीर्षाला. त्यानुसार तुम्ही अर्धा तास तुम्हाला बसून हे अथर्वशीर्षाचं पठण एकवीस वेळा करायचं आहे. कधीपर्यंत करायचं विचारू नका, कारण सेवा केल्याने मेवा मिळतोच. त्यामुळे अथर्वशीर्षाचं पठण तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. एकशे एकशे एकवीस दिवस करा, बघा तुमचे स्वप्न पूर्ण होतीलच, नक्की पूर्ण होतील. हा पहिला उपाय आहे. आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला सेवा झाली की पिऊन टाकायचं आहे. तुम्ही घरचे करता, म्हणजे समजा नवरा बायको असेल तर नवरा बायकोनी, फक्त नवरा म्हणजे समजा करता जो आहे, शक्यतो दोघांनी प्या, म्हणजे दोघांचे प्रारब्ध जे असतात त्यामध्ये त्या गोष्टी हे असतात. दुसरा उपाय, रोज रात्री जो जो काही स्वयंपाक करणार आहे आपण, साधी भाजी भाकरी जरी केली, त्या भाजी भाकरीचा नैवेद्य एक चाणकी करायची, त्यावर थोडीशी थोडासा थोडा थोडा स्वयंपाक, समजा भाजीपोळी केली आहे तर थोडी छोटी चाणकी, त्यावर थोडीशी भाजी खिडकीमध्ये गॅलरीमध्ये ठेवून द्यायचं. त्याच्याकडे परत वळूनही बघायचं नाही, वळूनही बघायचं नाही, खाल्लं का, कुठे पडलं का, काही गरज नाही आहे. एका कागदावर चाणकी ठेवायची, त्याच्यावर भाजी जे काही केलं असेल, जे काही का जे काही म्हणजे अगदी वरण भात भाजीपोळी पंचपक्वान्न केलं असेल तर पंचपक्वान्न ठेवा, नुसती भाजीपोळी केली असेल तर नुसती भाजीपोळी ठेवा, वरण भात भाजीपोळी केली असेल तर वरण भात भाजीपोळी ठेवा. पण ते तुम्हाला ठेवायचं एका कागदावर छोटी चाणकी ठेवायची, त्यावर सगळं थोडं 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 करायचं, खिडकीत किंवा गॅलरीत किंवा गच्चीवर जाऊन ठेवून यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ते तिथे असेल तर ते उचलायचं आणि कचऱ्याच्या डब्यात <coughs> फेकून द्यायचं. कुठल्या दिशेची खिडकी काय असं काही नाही, गॅलरीत ठेवा, खिडकीत ठेवा, कुठेही तुम्ही ठेवू शकता. हे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, कंटिन्यू हे तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, कारण रोज रात्री आपण स्वयंपाक करतो, रोज रात्री एक घास हा काढलाच गेला पाहिजे. मी बऱ्याचशा माझ्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय, पितृदोष जर असतो आपल्याकडे आपल्याला तर तो पितृदोष या गोष्टींनी निघून जातो. तिसरा आणि शेवटचा प्रभावी उपाय जो आहे तो अमावस्या आणि पौर्णिमेचा आहे. आपण काय म्हणतो, अमावस्या अशी, अमावस्या तशी, पौर्णिमा अशी, पौर्णिमा तशी, ह्या सगळ्यात प्रभावी दिवस आहे. हे जे दिवस आहेत हे खूप प्रभावी दिवस आहेत. या दिवशी ज्या कोणत्या गोष्टी केल्या जातात त्याचे रिझल्ट्स खूप भारी असतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सेम गोष्ट करायची आहे अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी. आता तुम्ही रोज जे घास काढणार आहे ते तर वेगळंच, पण अमावस्या आणि पौर्णिमा ज्या दिवशी असेल त्या दिवशी तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. दही भाताचं कागद घ्यायचा आहे, त्यावर दही दही भाताची मूठ टाकायची आहे, भात, त्यावर थोडंसं दही आणि त्यावर थोडंसं कुंकू टाकायचं आणि ते तुम्हाला गॅलरीत खिडकीत ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सेम ते तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं आहे. सेम, काही बोलायचं नाही, काही म्हणायचं नाही, काही नाही. हे पितृदोषासाठी आहे. हे तुमच्या ग्रहदोष, पितृदोष, तुमचे जे बाकीचे जे दोष आहेत त्याच्यासाठी ते आहे. हे तुम्हाला कायमस्वरूपी, रोज जेवतो आपण तसं रोज एक घास काढायचा आहे. अमावस्या पौर्णिमेला दही भाताचा काढायचा, कारण अमावस्या पौर्णिमेला दही भाताच्या नैवेद्याला खूप जास्ती महत्त्व आहे. त्या दिवशी आपले पित्र येतात आणि दही भात, त्यांना बाकी काही नको, फक्त दही भात हवा.
तर ते देऊन आपल्याला त्यांना शांत करायचं आहे. ही गोष्ट एक महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर अजून एक शेवटची गोष्ट मी सांगते. रोज सकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही उठत असाल, काही करत असाल, काही हरकत नाही. आपलं दार जेव्हा पहिल्यांदा उघडतो, सकाळी उठल्यापासून पहिल्यांदा जेव्हा उघडतो, पहिल्यांदा रात्री झोपेतनं उठल्यावर सकाळी जेव्हा दार आपण पहिल्यांदा उघडतो सकाळी सकाळी उठल्यावर, तेव्हा आपले पित्र उभे असतात तिथे अदृश्य रूपात, त्यांना पाणी शिंपडायचं आहे. रात्री कुठेही भरून ठेवलेलं जे पाणी असेल, शक्यतो माठातलं असेल अतिउत्तम, कारण माठामध्ये पाण्याच्या साठवणीमध्ये पित्रांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे ते पाणी भरलेलं तुम्हाला घराच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर घरात येऊन कपडा घ्यायचा आहे, मग नंतर ते पुसून घ्यायचं आहे. हे तुम्हाला करायचंच आहे. बरेचसे जण म्हणतात हळदीचं पाणी वगैरे, ते तर हळदीचं पाणी नंतर टाकलं तरी चालेल, पण आधी साधं पाणी टाकायचं आहे. साधं पाणी टाकायचं, शिंपडायचं, घरात यायचं, कपडा घ्यायचा आणि मग पुसून घ्यायचं. कारण जे आपली पित्र असतात ते शांत त्यांना करायचं असतं आपल्याला, त्यामुळे ती गोष्ट एक करायची आहे. हळदीचं पाणी वगैरे हे तुम्ही नंतर टाकू शकता, त्याच्यानंतर. सुरुवातीला थोडे शिंपडून तुम्हाला ते करायचंय, कारण तो सुद्धा एक उपाय खूप मोठा आहे. ज्या कोणत्या घरात तुम्ही राहता, भाड्याच्या घरात राहता किंवा साध्या घरात राहता, तुम्हाला अजून मोठं घर हवंय, काही असू दे, कोणतीही लेवल असू दे, ही गोष्ट करा, तुम्हाला रिझल्ट्स खूप लवकर मिळतील. त्याचबरोबर कर्म चांगले ठेवा, तुमची इच्छा चांगली ठेवा, तुमचे स्वभाव चांगले ठेवा, तुमच्या बाकीच्या ज्या गोष्टी असतात, दानधर्म असतात, या गोष्टी करत चला, लवकरच तुमच्या गोष्टी पूर्ण होतील. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.